नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन चाललेली आहे आपल्या पन्हाळाजवळ असलेला शिवतेज वॉटर पार्कला. मी गेले दोन ते तीन दिवस अस्मिताच्या घरी होते, जी पैजरवाडीला राहते, आणि तिथूनच आम्ही आलो शिवतेज वॉटर पार्कला. गेल्या वर्षी पण आम्ही आलो होतो. यावर्षी ठरवलं होतं की फक्त आपण दोघींनी यायचं नाही तर आपल्या मुलांनासुद्धा घेऊन यायचं. आणि हां, आम्ही हे पण ठरवलं होतं की खूप जास्त शूट न करता आपण फॅमिली टाईम एन्जॉय करूया. एकमेकांचे नवरे तर मस्तपैकी आपापल्या कामात व्यस्त आहे, परंतु आम्ही मुलांना घेऊन छानसा प्लॅन केलेला आहे. तर मस्तपैकी एंट्रीच्या वेळी मी तिकीट वगैरे काढेपर्यंत माझे मुलं आणि तिचे मुलं एन्जॉय करत होते. आणि फायनली आम्ही एकदम राजशाही थाटामध्ये एंट्री केली आणि इथे तुम्ही बघू शकताय आमच्यासोबत किती तो स्ट्रगल होतो आहे. बिचारी अस्मिता प्रेग्नंट आहे, पण मी तिला माझी छोटी बॅग दिली ज्यामध्ये काहीच नव्हतं. तिची मोठी बॅग मी घेतली आणि ती फायनली खाली पडली. असंच होतं आहे, स्ट्रगल खूप मोठा असतो ॲक्च्युली व्लॉगच्या पाठीमागं. फक्त आम्ही तुम्हाला चांगले चांगले फुटेजेस दाखवतो. मुलं इतका दंगा करत होते ना लिटरली, पण काही नाही, आम्ही ते शूट नाही केलं. तर खाण्यामध्ये पावभाजी होती, इडली आणि चटणी होती. आणि मी इडली आणि चटणीपेक्षा जास्त मला पावभाजी आवडली. महाराजांना मुजरा करून आम्ही फायनली वॉटर पार्ककडे एंट्री केली. किती सुंदर मुमेंट आहे ना. माझी फ्रेंड ती प्रेग्नेंट आहे आणि तिचा तो प्रत्येक क्षण आम्ही एन्जॉय करतोय. आणि जेव्हा केव्हा तिला बाळ होईल तेव्हा हे फुटेजेस बघत असताना आम्हाला खूप मज्जा येणार आहे. बाय the way, तुम्हाला काय वाटतं, अस्मिताला मुलगा होणार आहे की मुलगी होणार आहे? तिला आधी मुलगा आहे आणि मला असं वाटतं तिच्या पोटाकडे बघून की तिला मुलगीच होणार आणि देवा करो तिच्या घरी लक्ष्मी येऊ दे. तर एंट्री तुम्ही बघितली आमची कशी झाली आहे. आता मुलं खूप एन्जॉय करत होते. खरं तर मी ठरवलं होतं की आपल्याला पण करायचं आहे, पाण्यामध्ये खेळायचं आहे, परंतु असं झालं ना की अस्मिताला जास्त मी अलाव करणार नव्हते आणि मी पाण्यात तिला सोडून तर एन्जॉय करू शकत नाही. त्यामुळं आम्ही दोघी इकडे तिकडे मजा मस्ती करतो, थोडंफार खेळत होतो, पण आम्ही जास्त एक्स्ट्रीम लेवलला काहीच केलं नाही. आपलं उगाच थोडक्यातच तेवढं किड्स प्लेईंग एरिया आहे तिथे आम्ही थोडंफार डान्स वगैरे केला, मजा मस्ती केली. आणि खरंच मैत्रिणीबरोबर वर्षातनं एक वेळा तरी असा प्लॅन करायला हरकत नाही आहे. माझ्या फार मोजक्याच मैत्रिणी आहे, त्यात तुम्हाला माहिती असेल राजश्री आणि अस्मिता, आणि व्लॉग वैतरिक माझी फ्रेंड आहे आरती अंभोरे, आरती जी नाशिकला असते, आणि प्रेरणा, या मोजक्याच एक पाच ते सहा मैत्रिणी. मित्र पण भरपूर आहे, पण आता सगळ्या मित्रांची नावं सांगणं इथे काय हे नाही. बाकी काही व्लॉगर्स आहेत आणि काही कॉलेज वगैरे इकडचे तिकडचे आहेत. तर फायनली आम्ही खूप छान असा एन्जॉय केला. तुम्ही आमचा डान्स बघा.
जाईल तिथे कोणी ना कोणी आपले फॉलोअर्स भेटतात आणि त्याचा म्हणजे खूप भारी असा अनुभव असतो माझा. मला खूप छान प्राऊड फील होतं की खरंच लोकांचं किती प्रेम आहे आणि त्यांच्याबरोबर सुद्धा मी एन्जॉय केला, धमाल मस्ती केली आणि खरंच खूप भारी वाटलं मला. आता माझा पर्सनल अनुभव जर शिवतेजचा तुम्ही विचारला तर थोडंफार डेव्हलपमेंट या ठिकाणी व्हायला पाहिजे, परंतु कोल्हापूरमध्ये आपल्याकडं फक्त गंधर्व वॉटर पार्क आणि शिवतेज वॉटर पार्क आहे. गंधर्व वॉटर पार्क तर टेन आउट ऑफ सेवन मी देईल आणि शिवतेजने अजून थोडीशी डेव्हलपमेंट आणि स्वच्छतेकडे लक्ष दिलं तर भारीच होईल. बाकी एंटरटेनमेंटसाठी एक नंबर स्पॉट आहे, मी उगाच सांगणार नाही, खरं एक नंबर आहे. मजा मस्ती ॲक्टिव्हिटीज वगैरे भरपूर आहे, राईड्स पण छान छान आहे. पर हेड फक्त सेवन हंड्रेड आहे, त्यामध्ये आपल्याला ब्रेकफास्ट लंच मिळतो आणि हाय टी पण मिळते. हाय टी म्हणजे संध्याकाळचं. आणि हे फॉर्मिंगचं त्यांनी आत्ताच रिसेंटली स्टार्ट केलं आहे. तुम्ही बघू शकता हे शिवत शिवचरण सॉरी शिवतेज म्हणणार होते मी. शिवचरणने पण खूप मजा मस्ती केली, अस्मिताने पण छान मजा मस्ती केली. ती प्रेग्नंट आहे खरं, पण आम्ही सगळंच विसरून गेलो होतो थोड्या वेळापूर्वी. असं वाटलं की नाही आपण काहीच करायचं नाही आणि लिटरली आम्ही खरंच खूप मजा केली. तुम्ही पाहू शकता अस्मिताची एक्साइटमेंट किती आहे आणि मी आपलं उगाच थोडंफार पोजेस देत होते. हे आमच्या मागच्या वर्षीचे राईडचे काही फुटेजेस आहेत जे आम्ही यावर्षी खूप मिस केलं. आणि असा काही आमचा एकंदरीत दिवस होता जो आम्ही खरंच स्पेंड केला, भारी वाटलं. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकताय, छान आहे, फॅमिली टाईम आपण स्पेंड करू शकतोय. खूप जास्त असं खोल नाही आहे पाणी. जेवणामध्ये पण अप्रतिम जेवण असतं, टेस्टी जेवण असतं, एवढं मात्र मी तुम्हाला नक्की सांगेल. गंधर्व वॉटर पार्कचं पण कंपॅरिझन जर केलं तर तिथे पण छान जेवण असतं, इथे पण छान जेवण आहे. तर असा हा आमचा दिवस होता. कसा वाटला?